रंगभूमीची सेवा करताना आपल्याला मृत्यू यावा अशी कलाकाराची इच्छा असते. अभिनेत्री shanta jog यांच्या बाबतीत देखील असंच काहीसं घडलं. shanta jog हे आत्ताच्या पिढीला जरी माहीत नसले तरी मराठी रंगभूमीच्या सुवर्णकाळातील हे एक मोठं नाव. shanta jog म्हणजेच अभिनेते अनंत जोग यांच्या आई आणि अभिनेत्री क्षिती जोगची आजी. shanta jog यांनी एकच प्याला, भावबंधन, मंतरलेली चैत्रवेल, लग्नाची बेडी, हिमालयाची सावली यासारख्या तुफान गाजलेल्या नाटकांमध्ये महत्त्वाच्या भूमिका साकारल्या होत्या. इतकंच नव्हे तर वि वा शिरवाडकर यांच्या नटसम्राटमध्ये बेलवलकरांच्या भूमिकेत असलेले श्रीराम लागू, दत्ता भट, सतीश दुभाषी आणि चंद्रकांत गोखले या चारही नटसम्राटांच्या बरोबर पत्नी कावेरी हिची भूमिका shanta jog यांनी साकारली होती. उसना नवरा, तुझे आहे तुजपाशी, अंगाई, सुंदर मी होणार, आराम हराम आहे, वऱ्हाडी आणि वाजंत्री अशा चित्रपटांमधून देखील शांताबाई झळकल्या होत्या. मात्र सिनेमापेक्षा त्या रंगभूमीवर जास्त रुळलेल्या पाहायला मिळाल्या. मात्र या रंगभूमीची सेवा करत असतानाच त्यांच्यावर काळाने आघात केला. तो दिवस होता 5 एप्रिल 1980. मंतरलेली चैत्रवेल या नाटकाचे दौरे महाराष्ट्रभर गाजत होते. या नाटकात shanta jog यांच्यासोबत आणखीन एक प्रतिभावान कलाकार होता, ते म्हणजे jayaram hardikar. jayaram hardikar हे मराठी रंगभूमीवरील एक मोठं नाव. आरोप, मंतरलेली चैत्रवेल यांसारख्या नाटकातून त्यांनी भूमिका साकारल्या होत्या. तर 1979 मध्ये आलेल्या सिंहासन या सिनेमात त्यांनी पानितकर ही स्मगलरची भूमिका केली होती. त्यांची ही भूमिका चांगलीच गाजली होती. 5 एप्रिल 1980 रोजी मंतरलेली चैत्रवेल या नाटकाचा प्रयोग कोल्हापूर येथे होणार होता. त्यासाठी ते नाटकाच्या बसने प्रवास करत होते. त्या काळी प्रयोगासाठी दूर खेडेगावात जावं लागायचं. त्या काळात आतासारखे पेट्रोल पंप गावखेड्यात पोहोचले नसल्याने प्रवासात लागणारे इंधन आणि नाटकासाठी लागणारे सर्व साहित्य अशा सगळ्या गोष्टी नाटकाच्या बसमध्ये ठेवल्या जायच्या. मात्र 5 एप्रिलची ती रात्र कलाकारांसाठी काळरात्र ठरली. कोल्हापूरजवळील इस्लामपूर येथे बसचा अपघात झाला. असे सांगितले जाते की या अपघातानंतर बसने पेट घेतली. पेटलेल्या बसमधून जयराम सुखरूप बाहेर आले होते. मात्र बाहेर आल्यावर त्यांना कळलं की ज्येष्ठ अभिनेत्री शांताबाई जोग या बसमध्येच अडकल्या आहेत. जयराम यांनी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता शांताबाईंचा जीव वाचवण्यासाठी जळत्या बसमध्ये धाव घेतली. मात्र त्यांना वाचवण्याच्या प्रयत्नात ते दोघेही जळून गेले. नाटक सिनेमात हिरो म्हणून पात्र रंगवणारे jayaram hardikar खऱ्या आयुष्यात देखील हिरो ठरले. जयराम यांच्या मागे त्यांची पत्नी आणि एक मुलगी होती. पुढे जाऊन जयराम यांची मुलगी संज्योत हर्डीकर यांनी देखील अभिनय क्षेत्रात आपलं नाव कमावलं. बेधुंद मनाची लहर, आभाळ माया या गोजीरवाण्या घरात या गाजलेल्या मालिकांसोबतच सावरखेड एक गाव या सिनेमात त्या झळकल्या होत्या. अभिनेते अनंत जोग हे shanta jog यांचे चिरंजीव. अनंत जोग यांनी बालपणापासूनच नाटकातून काम करायला सुरुवात केली होती.
हिंदी मराठी चित्रपटातून अनंत जोग यांनी खलनायकाची भूमिका अगदी चोख बजावलेली पाहायला मिळते. अनंत जोग यांची लेक क्षिती जोग हिने देखील मनोरंजन क्षेत्रात येण्याचा निर्णय घेतला. आज ती अभिनेत्री आणि निर्माती म्हणून स्वतःची वेगळी ओळख जपत आहे.